नमस्कार मित्रांनो, भावांनो, आज आपण चाललेलो आहोत आपल्या शेतावरती. लावणीचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे चालू झालेला आहे. आता ही संपूर्ण आपली गावाकडची शेती आपल्या. आता आपण जाऊया आपल्या शेतावरती. अ, लावणी अ, चालू आहे आपली. जुन्या काळामध्ये संपूर्ण शेतकरी एकत्र येऊन लावणी प्रत्येकाची एक एक म्हणजे एक एक टप्प्याटप्प्यामध्ये करायचे. आता एका दिवसामध्येच पंधरा वीस गडी आणून एका दिवसातच संपूर्ण लावणी होऊन जाते. म्हणजे टाइम बदलत चाललेला आहे खूप. टायमानुसार आपण सुद्धा बदलणं खूप गरजेचं आहे. चला आता आपण भेटू पुढे, हळूहळू जाऊया पुढे. आता रस्ता बघा, रस्ता संपूर्ण खराब झालेला आहे बांधाचा. जर का पाय सटकला तर डायरेक्ट शेतामध्ये, नाही तर बांधावरतीच कार्यक्रम ओके होऊन जाईल. तर बघूया आता आपल्या शेतावरती आपण जाऊ, कशा प्रकारे लावणीचं काम चालू आहे ते सुद्धा बघू. बघूया आता पुढे आपण. पहिलेच्या जमान्यामध्ये गाणं यायचं, निसर्ग राजा ऐक सांगतो, आणि काय ते तिफन चालते ढग ढोल वाजवितो. आता टिफन नाही चालत, आता ट्रॅक्टर चालतोय. काळ बदलत चालला आहे. अं, जीवनाचा आनंद घेत चला. कधी टाइम बदलेल सांगता येत नाही माणसाचा. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक गोष्ट नेहमी बोलत असतो की आपण प्रत्येक गोष्टीचा एक प्रत्येक गोष्टीचा एक टाइम असतो आणि त्या टायमामध्ये प्रत्येक ती गोष्ट झाली पाहिजे. ती कोणतीही गोष्ट असू दे, तुमचं शिक्षणाचं वय असू दे, तुमचं शिक्षणाचा एक टायमिंग असतो. म्हणजे शिक्षणाला कोणताही टायमिंग नसतो, पण समजा आता तुम्हाला पन्नास वर्षाच्या माणसाला पहिलीत बसून जमेल का? नाही ना. प्रत्येक गोष्टीचा एक टाइम असतो आणि त्या टायमामध्ये प्रत्येक गोष्ट झाली पाहिजे, असा विषय आहे आपला. तर मनी is a time ना, टाइम is a मनी, ह्या रूलला फॉलो करायचं. बघूया आता आपण शेतावरती जाऊ पुढे. ही संपूर्ण आपल्या काकांची शेती दिसते आजूबाजूची, आणि इथून पुढे आपली शेती आहे. किती आहेत? आठ आहेत का?
काढ काढ माझ्या बरोबर.
घेतला ना तुम्हाला पण. काका काय म्हणता मग बाकी मजेत ना संपूर्ण?
अरे बापरे, काय नाही, कवळी भाजी खुडली.
कवल्याची भाजी खोडली का
हा पण तो मला द्या, नाही तर बकऱ्या थांबल्या तर तीन, नाही तर सरळ पळत गेल्या मग नाही थांबत.
मग? अच्छा अच्छा अच्छा.
मग ते गाडी येते ना.
हा काय भले तुमची लावणी झाली ना?
झाली झाली,
इकडची पाठीमागची सगळी झाली का?
सगळी झाली.
आता हे किती आहेत? आठ आहेत ना?
हा ठीक.
एकीपासून झालात का?
नाही, हे नवीन घेतलं मी.
नवीन खरेदी आहे का?
आता काय याला होतील पिल्ल वगैरे.
होतील होतील, आता वाढ, आता वाढा वाढ.
नाही थोडी ना आता होतील ना आपल्या.
आणि ते
ते
मेंढरू आहे का? चला आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या शेतावरती ना. महाभयंकर असा पाऊस आलेला आहे पाठीमागे आणि संपूर्ण आमचा लावणीचा कार्यक्रम चालू आहे. हे शेत आपलं आहे, पाठीमागचं आपलं, हे आपलं आहे, ते बाजूचं पण आपलं ते. आणि इथे कार्यक्रम चालू झालाय. मोठा पाऊस आलेला जोरात, आता बंद करतोय मी. ही सगळी आमची माणसं जेवायला बसलेली आहेत आता. राजू भोईर तिकडे बसलेला आहे. राजू भोईरनी यंदा श्रावण महिना धरलाय म्हणून राजू भोईर इकडे बसलेला आहे जेवायला. ए बाप्या, श्रावण आहे का तुला? श्रावण आहे का? नाही नाही ना. राजू भोईरला श्रावण आहे बाबा. राजू याच वर्षी धरला ना तू श्रावण का दरवर्षी धरतो? या पुढच्याला परत धरशील. आहे आहे बाबा, आपली देवाची श्रद्धा आहे ना राजू. हा मग बाबा टाकरे राजू, एकटा एकालाच घेतली बाबा तू पण फक्त तू पण किसा करा वाहतो. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा आम्हाला काय सांगाल तुम्ही? का जेवण झाल्यानंतर सांगाल?
जेवण झाल्यानंतर सांगू, आता जास्त भूक लागली.
जास्ती भूक लागली का? मग जेवण चांगलं झालं ना? हा दिन्या एक नंबर जेवण ना. हा पप्पू गुंजाले आहेत आमच्या इकडं. तिकडं दिनू आहे, रोया, मारुत मारुत पण आहे तिकडे. राजू भोईर बाबा शाकाहारी आहे तो. त्यांचं सर्वांचं जेवण झाल्यानंतर आपण भेटूया. आपल्या शेतावरती लावणीची कामं चालू झालेली आहेत. राजू भोईर आहे, रोहिदास आहे, शांती आहे, सर्व दिग्गज मंडळी आपल्या शेतावरती आज ती लावायला आलेली आहेत. तर टायगर सुद्धा आहे. टायगर जोरात काम करतोय यंदा. टायगरला टायगरला युट्यूबला जाणार आहे टायगर.
हा, वंजरवाडीला जायला पाहिजे होता.
वा, नको नको तिकडे नको, नाही तर टायगरला तसंच उघडा पाठवतील ते. <laughs> तर ही अशी शेतावरची मजा चालू आहे. लावणीचा आनंद घ्यायचा. तर बघू आता कशा प्रकारे आपली लावणी पूर्ण होते ती. टायगर टायगर घसरला आहे आता पूर्णपणे. टायगर टायगरने झोकून दिलेलं आहे या कामामध्ये. टायगर आल्यानंतर आपण टायगरचा इंटरव्ह्यू घेऊ. हा टायगरला धोका दिला का रे टायगर?
युट्यूबला पाठवलं लगेच.
ए टायगर धोका भेटला का? नाही रे, टाय टायगरला टायगरचा कार्यक्रम करू आपण चांगला कुठेतरी असा मस्त वेगळी. नाही ना, बोल बोल. दरवर्षीप्रमाणे रोहिदास आपल्या शेतावरती कामाला आलेला आहे. रोहिदास
आज आमचा हा लास्टचा दिवस आहे आणि आता ही आमची सगळी घरचीच मंडळी आहे आणि आजचा आमचा लास्ट दिवस आहे, तर आमचे मालक पण फार खुश आहेत.
हा हा हा
आणि आमचे मालकाचा मुलगा एक छोटा
हा
अं,
बोल बोल जोरात बोल बिंदास.
तुझं नाव काय?
कोणाचा? माझं नाव काय बोलतो तुम्हाला बोलतो ते बोल.
आता आमचे जे अं, आता हे लास्ट शेत राहिलंय, आता आम्ही पण मोकळे होऊ आणि आमचे मालक पण आलेले आहेत आणि आमच्या मालकाचा मुलगा शिव म्हणून आहे, तो आम्हाला चांगला सांगणार आहे आणि आम्ही सर्व आणि सर्व एकदम मजेत आणि खुशीत आहेत.
हा हा हा
आमचे मालक खुश तर आम्ही खुश आणि एकदम मजेत.
हा बस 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 बस. दरवर्षीप्रमाणे रोहिदासनी या वर्षी सुद्धा एक बाईट दिलेली आहे आपल्याला छोटीशी, पण आता थोडासा लावण्याच्या गडबडीमध्ये येतो. तर भेटू आपण पुन्हा पुढच्या वर्षी लावणीला किंवा कापणीला भेटूया सर्व.
टायगर शाप आलाय नवीन,
काय बोलते पप्पू?
नवीन टायगर शाप आलाय आपल्या शेतावर.
नवीन टायगर शॉप पण आला आपल्याकडे. तर चला मित्रांनो, लावणी आपली बऱ्यापैकी झालेली आहे म्हणजे. <clears throat> तर एक मुद्दा बोलायचा होता, प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा बघू नका, समाधान शोधा. <clears throat> आजकाल काय झालंय, लोकांकडे पैसे भरपूर आहेत पण समाधान नाही आहे. समाधान शोधा. समाधान जर का तुम्हाला पाय समाधान जर का तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात आल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही पैसे कमवाल, तुम्हाला असं वाटेल आपण पैसे कमवू, पैसे कमवल्यानंतर समाधान भेटेल, पण नाही. पैसे कमवल्यानंतर मग अजून कमवू दे, अजून कमवू दे, माणसाला हाव लागते ती खूप. तर तो काय बोलण्यासारखा मुद्दा नाही असती, पण निसर्गाच्या सानिध्यात जे समाधान आहे ते मला नाही वाटत कुठं मिळेल दुसरं. म्हणून निसर्गामध्ये या, निसर्गामध्ये जगा. तर बघू आपण, बघता बघता आपला हा ब्लॉग असा संपन्न झालेला आहे इथे. भेटूया पुन्हा नव्या ब्लॉगमध्ये, नव्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामी राम.